Hey everyone, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की दिवाळी चालू आहे. तर आज आहे लक्ष्मीपूजन. तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर तसंच आम्ही आता चाललो दिवाळी पहाटला ठाण्याला. सगळी पुरं गेलं, आम्ही मागे राहिलो, पण आता चाललो गाडी घेतो, भेटानंतर.
तर पोहोचलो बघू आता. चप्पल वाजलेले, चप्पल वाजले. आता जाऊन नाश्ता आम्ही, तुम्ही बघितला तिथं गौतमी पाटील येणार आहे. याची गौतमी पाटीलचा फॅन आहे जाम मोठा.
फोन पे वर पैसे प्राप्त झाले.
चला भेटू नंतर आता डायरेक्ट.
कशी माणसं असतील, नाचून पण दिला नाही त्याला. कशी माणसं असतील, नाचून पण दिला नाही. आता झालं दुसरीकडे गौतमी पाटीलला बघायला चालल्या फॅन तिचा पण. तुम्हाला दाखवता गौतमी पाटील पुरा आम्ही पोचल्यावर इथं. आता नुसतं नुसतं नाच बघा, नाच.
सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये चौकामध्ये.
जाम पब्लिक आहे, जाम पब्लिक आहे.
आली रे आली, आली रे आली.
दिवाळीच्या या शुभेच्छा तुमच्या भाषेत, तुमच्या शब्दांमध्ये आणि तुमच्या ढंगामध्ये जरा द्या.
दादा, मला खरंच तू खूप आवडला बघ. पाहुणा जेवला का? एकदा स्टेप कर बरं, करून दाखव. पाहुणा जेवला. छान छान, खूप छान. केस पण लावलेत का? ए, त्याच्यासाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या. काही असो, कला कला असते, बाकी काही नाही. आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अजून माझा डान्स आहे, सर्वांनी एन्जॉय करा. आणि I love you too.
जाम दमलो नाचून, एक साईडला बसल्या होता, जाम घाम एमसी टल्लूला झालेला आहे. आता तुम्हाला एक संध्याकाळच्या एक नवीन एक काहीतरी दाखवत आहे, वस्तू घेतली ती संध्याकाळी भेटू. आता आता भाऊ पुढे काय होतं ते बघू, नाही तर नाचू डायरेक्ट परत. आता सध्या पाय जाम दुखतं नाही गे.
बघू शकता फटांगडे झालेले बारीक पोरांसारखा तो फटांगडे येतो नाही जातो डायरेक्ट घरा, काम कटारलं नाही गेलं. ह्यो बघू शकता तुम्ही बारीक पोरांची गॅन घेतली त्यांनी. होईल बस ना बाजूला. बघू शकता तुम्ही दुसरी ड्रेसिंग. आता आम्ही चाललोय गाडी घ्यायला, गाडी घेतली नवीन. आता सध्या मी बाईकवर चाललो, ट्रम्पेट द्यायला चाललो मी ऑफिसवर. तर जातो तिथे ट्रम्पेट देतो आणि मी निघतो तिथे. चला बाईक घेऊन चाललो, भेटू आपण तिकडे. आपले पार्टनर जाम येणार आहे. येईल बघ.
आई बोलू वाटते का?
काव्यांश
आवड बा.
काव्यांश
बाबा नवीन फोन घेतला का?
स्टाईल भाव का ते रे, भाव का ते रे पोरे. ए बघू शकता इथं महिला मंडळ बसले आणि तिथं पेपर वर्क चालू आहे. ती तिथं बाहेर गाडी लावली तिथं, ती नंतर ओपनिंग करायची आपल्याला, मग शेत दाखवू. मग तुम्हाला कसं वाटतंय गाडी घेतल्याबद्दल? हा तुम्हाला कसं वाटतंय गाडी घेतल्याबद्दल? हा <laughs> छान वाटतंय. ती काही बोललेच नाही. डिलेवरी घ्यावं लागल्या गाडीची. ब्लॉक परत नाही, पण आता परवा आपण चालू केला. आता आपण 2024 गाजवायचा आपल्याला. ट्रम्पेट देऊ, ट्रम्पेट दिला ना, आता डायरेक्ट इथं आलो. इथून दाखवतो पूजा बिजा करताना. जलते का तू? हा जलते का केसानो माझे? कशी वाटते गाडी तुमची? संद्रूपवाली घेतली ना? हा हिची बी डिलेवरी अर्जंट मध्ये आज दिली आहे, मामाशी होती. बघू सगळ्या गाड्या, सगळी लोक गाड्या घ्यायला आल्यात. आमच्या त्या कोपऱ्याला गाड्या. भेटू नंतर चला. बघू शकतात कॉफी पितान. अजून तिकडं पण कॉफी दिले. आपण कॉफी घेतली दिली. आता आपण तिकडं बाहेर गाडीचं काम चालू, तिथं गेला ना सगळी. आम्ही इथं बसलो. गाडीचं काम होल्यावर दाखवतो तुम्हाला तिकडे गाडी मी नंतर.
अरे डोकरा ओले के डोकरा, हा कॉफी भी दे.
काय करणार आता, दिवसच आमचे तसे आले.
डॉन डॉन बी कॉफी पिवायला बसले.
ही व्हिडिओ दे त्याला जाम पाहिजे.
तिकडं त्यावी तिकडं त्यावी पण कॉफी पिवायला बसले. आता मी तर कॉफी पिली. आता ओपनिंग अजून मयूरचा देवाचा बाकी, अर्धी पब्लिक येवाची बाकी आमची. भेटू नंतर. मग बघू शकता पार्टनर आलेला आमचा ऑलरेडी. पूजा, गाडीची पूजा झाली. आवड टाइम कलर, आवड टाइम कलर. चला तर आता निघताव. संद्रूप मधल्या निघल्या माणसाची बघ, पोरा सगळी संद्रूप मधल्या निघल्या. बिझी ओ व्हिडिओग्राफर हो.
हे फोटो कर.
बघू शकता निघलो आता बाईक वर आम्ही दोघं. ही गाडी तर पेट्रोल भरायला आले. म्हणजे गेलाय माणूस, गाडी घेतली, आता चाललो घरा. घरा घेऊन आम्ही बाईक वर नाही का, आम्ही बरं बाईक वर टेन्शन नाही. रॉकेट आणलं रॉकेट.
गाईच बघू शकता आमची गाडी आली मामांची. आता आम्ही बघू कुठं धाब्या बिवा असं मामा पार्टी दिली तर बघू. असं मामा पार्टी देईनच आम्हाला. तर सध्या डिझेल भरायला आले आम्ही.
फुकाटचा फुकाटचा तिथं ते शोरूम वाले
फुकटचा डिझेल यांचा, त्यांचा शोरूम वाल्यांचा पैसा काय सोडायचा नाही आम्हाला.
काहीच सोडायचं नाही शोरूम वाल्यांचा.
गाडी तुम्हाला कशी वाटली गाडी आमची? काली काली
गाडी आता घरात गेल्यावर तुम्हाला दाखवीन. आता मी काहीच शूट केलं नाही गाडीचा.
No, I don't take shit. I got no love.
The fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind.
तर आलो घरी, झोपा करते माणूस. आता घरी आलो, गाड्या तिथं सगळ्या सेट करून ठेवल्या घरी आल्याबरोबर.
जाम डोकं
अजून एक गाडी घेतली ॲक्टिवा, ती पण तुम्हाला दाखवतो. पण आता तुम्हाला ना पूजा दाखवतो मी. आता टाईम नाही झाला, टाईम आहे 15 मिनटं अजून. नंतर पूर्ण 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 सगळ्या गाड्यांचे व्हिडिओ तुम्हाला दाखवेल नक्की.
ॲक्टिवा आम्हाला सरप्राईज दिले, सरप्राईज.
जर ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अजून काही
काही नाही, मला डोका दुखते, गोळ्या पाठवा नंतर.
इग्नोर.
इग्नोर काही नाही, डोका दुखते, गोळ्या पाठवा,
हा का बाडवा गोल्या, मला वाटलं डोल्या गे, डोल्या बोलला तू.
गोळ्या पाठवा, गोळ्या गोळ्या. इस डोळ्यांना चकना चॅनल. आईच थकल्या बघा, तर जाता मुकाच घरा झोपतो डायरेक्ट.
आली का गर्दी?
खाली व्हिडिओ रील बनवायची होती.
तर सकाळी दिवाळी पहाटला गेलेलो, तर तिथं पण मजा केली. तिथून आलो, पाय जाम दुखलं.
देखो देखो देखो. चला guys, good night. I love you, I love you too. भेटू भेटू आपण नंतर कवा तरी असला काही फंक्शन बिंक्शन.
I love you, I love you.
चल, I love you too guys. Like share.
आणि तुम्हाला एक सांगतो, आता जे ब्लॉग जे जुने काढून ठेवलेत ना ते मी आता टाकेल. पहिला यो ब्लॉग टाकेल, त्यानंतर ते ब्लॉग टाकेल. तर मागच्या ब्लॉगला जसं सपोर्ट होता तसंच ब्लॉगला सपोर्ट द्या, नाही का?
Yes yeah या सर, या सर, या या या.
आणि कमेंट करायला विसरू नका.
चला गाईज, बस जरा तोंड दुखायला लागला. भेटू आता.
भेटू आपण. पूजाचं दाखवतो तुम्हाला.
रांजारी सोडणे, रांजारी सोडणे.
हम्म? हट.
झालं ना, डोका दुखतं काय जाम बेकार.
हट.
असं वाटतं काय दगरा बिगरा आपटतात कोण काय माहित.
5 रुपये देतो.
शना डे डोक्याच्या गोळ्या बी नाही आणल्या.
5 रुपये देतो, जा घरा रिक्षाला.
काय यार माणूस आहे यार, रिक्षाला पाठवते म्हणा. नको राहून दे.
ई बाबू बाबू, मच्छर चावतात.
थोडी बातें लेके आना. गाईज, पुढच्या वर्षी माझी न्यू एडिट होणार आहे.
पॉलिश करून ठेवले सध्या.
सध्या पॉलिश करून ठेवलं.
काय लावत आहे? काय लावत आहे?
शिंकुली.
ए, काय लावत आहे?
शिंकुली.
ए पागल.
शिंकुली शिंकुली.
Guys, next morning next night आपला ब्लॉग चालूच आहे. आम्हाला शेठ भेटले. शेठनी स्टारबक्सला आणले.
चैन बिन काही घालून राहिलो नाही.
शेठनी स्टारबक्सला आणले. आम्ही हिरानंदिनी आहोत सध्या. तुम्हाला बाहेरचा दाखवते माहोल कसा आहे काय ते. सध्या कॉफी पितात.
नाही, कोपऱ्याला बसलेला एकदम. चल.
शेठ गेली का तुम्ही?
सेट टाका ना.
शेठचा अख्खा ब्लॉगच करले मी.
गाडी काय लावली तुम्ही? तो कोपऱ्याला एकदम नाही, हँडल बी लॉक केलं, मागं लावले सगळ्यांचे.
चला तर भेटू आपण आता उपवनला. आता तो आम्ही चाललोय, तिथे पोहोचल्यावर भेटू. तर आपली पोरं आहे फटांगऱ्या वाजवतात, तिथे जाऊन आपण मचू. शेठ, कसा वाटला उपवनवाले आपल्या डायरेक्ट पोखरला पोलीस आम्ही, कसा वाटला? हा, बरा वाटला का? आता तलावपालीवाले पोखरला कसा वाटतंय? उनसठ शेठची यार, शेठ.
तलावपाली आपली एक गाडी पकडलेली.
शेठनी सोरली, शेठची वलक जाम ना, नाही का शेठ?
मग कुल्फी वाल्यावर टपले, कुल्फी वाल्यावर टपले.
भेटू नंतर. असाच ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर उद्याचा ब्लॉग काय आहे तर बघू. उद्याची प्लॅनिंग चालू आहे, शिर्डीला चालायला जायचं. तर ब्लॉग कंटिन्यू राहिला तर शिर्डीला नक्की जाऊ आम्ही. चला भेटू नंतर. असंच ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. उद्याचा प्लॅन बघू, गेलो तर नक्की ब्लॉग आपला येईल.